साध्वी प्रीती सुधाजी यांचं एक प्रवचन ऐकलं होतं मी आणि त्या प्रवचनात त्यांनी असं सांगितलं का मी एक महिला असून मी आत्तापर्यंत हजारोच्या संख्येने गोमाता वाचवल्या आहे.
हां, बरोबर.
मग मी त्यावेळेला स्वतः एक आत्मचिंतन केलं का एक महिला जर एवढ्या मोठ्या मोठ्या प्रमाणावर गोमाता वाचवण्याचं काम करू शकते तर आपण पुरुष आहेत, सशक्त आहेत, तरुण आहे, आपण का बरं हे काम करायचं नाही?
बरोबर.
आणि मग मी त्या कामाला दोन हजार पाच साली सुरुवात केली आणि दोन हजार पाच पासून तर आतापर्यंत दोन हजार पंचवीस पर्यंत ज्या वीस वर्षाच्या प्रवासामध्ये मला कन्फर्म सांगता येणार नाही, पण माझ्या अंदाजे मी आतापर्यंत सातशे ते आठशे कसायांवर गुन्हे दाखल केलेले आहेत. हे सर्व करत असताना कसाई लोकांनी माझ्यावर खोट्या नाट्या केसेस दाखल केल्या. त्या केसेस कोर्टामध्ये दहा दहा बारा वर्ष चालल्या आणि त्याच्यानंतर त्या केसेस कोर्टामध्ये चालल्यानंतर दरोडा, हाफ मर्डर अशा सारख्या केसेसमधून मला न्यायालयाने निर्दोष मुक्तता पण दिली. आणि हे सर्व काम करत असताना माझ्यावर जवळपास आतापर्यंत तीन ते चार वेळा प्राणघातक हल्ला झाला आहे आणि या प्राणघातक हल्ल्यामधून मी बचावल्यानंतर आज सुद्धा गोमातेच्या रक्षणाचं काम करत आहे. ही मला एक अभिमानाची गोष्ट वाटते.
बिलकुल
ते प्राणघातक हल्ले किंवा दवाखाना वगैरे मला बघावं लागलं, जेलमध्ये जावं लागलं, हा एक थोडासा पिरियड असतो. तो पिरियड, तो वेळ संपल्यानंतर आपल्याला स्वतःला असं वाटतं की नाही, आता आपली गरज आहे ह्या कामाला किंवा आपण हे काम केलं तर होईल, ही भावना मनामध्ये ठेवून मी परत कामाला लागलो आणि आज पण काम करतोय.
बिलकुल बिलकुल बिलकुल. नमस्कार मित्रांनो, Indian cow and horse lovers YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. बऱ्याच वेळा आपल्या मोस्टली नव्याण्णव टक्के व्हिडिओज जे असतात त्या हिंदीमध्ये असतात आणि जास्तीत जास्त आपण आपल्या चॅनलवर घोड्यांविषयी अधिक माहिती देत असतो. तर आज आम्ही ज्यांच्याकडे आजची जी व्हिडिओ काढण्यासाठी काही त्यांचे गाई वगैरे दाखवण्यासाठी जिथं आलेलो आहे ते आमचे एक गोसेवक आहे. परिचय त्यांचा मी करूनच ते करूनच देतील आपल्याला, पण आजची व्हिडिओ ही मराठी होणार आहे. तर आपण ह्या व्हिडिओचा आनंद घ्यावा. तसं तर यांचा विषय आणि भाऊ हे मालेगाव निवासी म्हणजे आमच्याच गावातले, आपल्याच गावातले असते. तर माझं चॅनलही मालेगावचंच आहे, पण बऱ्याचशा लोकांना माहीत नाही आहे. तर ह्या निमित्ताने चॅनलची आणि मच्छिंद्र भाऊंच्या ओळखीमुळे आज चॅनलचंही प्रमोशन होईल आणि भाऊंच्या जे जे गिरचा जो फार्म आहे याची पण आपली काही गोष्टी आहे आपण ते जाणून घेऊ. तर भाऊ नमस्कार, जय गोमाता.
नमस्कार, जय गोमाता.
जय गोमाता, जय गोमाता. सर्वात पहिले तर मी तर तुम्हाला चांगलं पर्सनली ओळखतोच आणि मला असं वाटतं की तुमची ओळख मी काय करून देऊ, कारण की मालेगाव तालुका, मालेगाव शहर आणि इतर सर्व ठिकाणी आपली जी आपल्याला जे नागरिक ओळख आहे एक हिंदू म्हणून, कट्टर हिंदू म्हणून, तर आपली ओळख आहे. पण तरी पण नवीन जे आपले काही व्ह्युअर्स असतात त्यांच्यासाठी आपण आपला एक परिचय द्यावा.
जय श्रीराम, जय गोमाता. माझं नाव मच्छिंद्र गोविंद शिर्के, मी राहायला मालेगावला आहे आणि सन दोन हजार पाचपासून गोमातेच्या रक्षणाचं काम करतोय. साध्वी प्रीती सुधाजी यांचं भाषण ज्या वेळेला मी ऐकलं होतं, त्यांच्या भाषणातून प्रेरणा घेतली आणि आजपर्यंत हजारोच्या संख्येने कत्तलल्या जाणाऱ्या गाय व गोवंशांना वाचवण्याचं काम केलेलं आहे.
तर अ, मच्छिंद्र भाऊ, अ, आपला हा जो प्रवास आहे साधारणतः म्हणजे जी आपण म्हणू शकतो की गोभक्तीची जी ज्योत आहे ती आपण सांगितले की अ, प्रीती सुधाजी महाराज आणि इतर काही संतांच्या माध्यमातून किंवा गोरक्षकांच्या गोसेवकांच्या माध्यमातून झाली असेल, पण प्रत्यक्ष तुम्ही सुरुवात कशी केली होती आणि अ, त्याच्यात बऱ्याचशा तुम्हाला अडचणी आल्या असाल आणि गोरक्षा माझ्या मते अ, एक युवक म्हणून आपण मालेगाव सुरुवात केली होती असं मला तरी वाटतं, तर याबद्दल थोडीशी माहिती द्यावी आम्हाला.
साध्वी प्रीती सुधाजी महाराज. साध्वी प्रीती सुधाजी यांचं एक प्रवचन ऐकलं होतं मी आणि त्या प्रवचनात त्यांनी असं सांगितलं का मी एक महिला असून मी आत्तापर्यंत हजारोच्या संख्येने गोमाता वाचवल्या आहे.
हां, बरोबर
मग मी त्यावेळेला स्वतः एक आत्मचिंतन केलं का एक महिला जर एवढ्या मोठ्या मोठ्या प्रमाणावर गोमाता वाचवण्याचं काम करू शकते तर आपण पुरुष आहेत, सशक्त आहेत, तरुण आहे, आपण का बरं हे काम करायचं नाही?
बरोबर.
आणि मग मी त्या कामाला दोन हजार पाच साली सुरुवात केली. त्यावेळेला ते मालेगावात चातुर्माससाठी आलेले होते आणि दोन हजार पाच पासून तर आत्तापर्यंत दोन हजार पंचवीस पर्यंत या वीस वर्षाच्या प्रवासामध्ये मला कन्फर्म सांगता येणार नाही, पण माझ्या अंदाजे मी आत्तापर्यंत सातशे ते आठशे कसायांवर गुन्हे दाखल केलेले आहेत.
अच्छा,
सातशे ते आठशे वेगवेगळ्या प्रकारच्या कारवाया करून हजारोच्या संख्येने देशी गायी आणि गोमाता वाचवल्या आहेत, ज्या कत्तलीला चालल्या होत्या आणि त्या गोमाता गोशाळेमध्ये पोहोचवण्याचं पोलीस प्रशासनाच्या मदतीने काम केलं. याच्यासाठी मला माझ्या काही ज्येष्ठ लोकांचं मार्गदर्शन मिळालं. माझे जे तरुण मित्र होते, जे माझ्याबरोबर धावपळ करायचे, माझ्याबरोबर राहायचे, अशा सर्व लोकांनी मदत केली आणि त्याच्यामुळे मला आज हे मोठ्या प्रमाणावर पुण्य प्राप्त झालं. हे सर्व करत असताना कसाही लोकांनी माझ्यावर खोट्या नाट्या केसेस दाखल केल्या. त्या केसेस कोर्टामध्ये दहा दहा बारा वर्ष चालल्या आणि त्याच्यानंतर त्या केसेस कोर्टामध्ये चालल्यानंतर दरोडा, हाफ मर्डर अशा सारख्या केसेसमधून मला न्यायालयाने निर्दोष मुक्तता पण दिली. आणि हे सर्व काम करत असताना माझ्यावर जवळपास आतापर्यंत तीन ते चार वेळा प्राणघातक हल्ला झाला आहे आणि या प्राणघातक हल्ल्यामधून मी बचावल्यानंतर आज सुद्धा गोमातेच्या रक्षणाचं काम करत आहे. ही मला एक अभिमानाची गोष्ट वाटते.
बिलकुल बिलकुल. गोमातेचा महिमा ही तुम्ही जाणतात म्हणून आज एवढे प्राणघातक हल्ले होऊनही आपण ह्या कार्यामध्ये अजून सातत्य राखून ठेवलेले. तर साधारणतः मच्छिंद्र भाऊ, आपल्यावर जेव्हा बी प्राणघातक हल्ले झाले असेल त्याच्यानंतर तुम्ही कशी पुन्हा एक आपण म्हणू शकतो उभारी घेतली आणि पुन्हा जे काम आहे ते तुमचं सातत्य ठेवून चाललो, काय विचार त्यावेळी तुमच्या मनात? म्हणजे कधी कधी असं होतं परिवाराचाही आपल्याकडे प्रेशर असतं कधी कधी की नाही आता किती वर्ष करशाल, काय गरज पडली तुम्हाला आणि तुम्हीच येत का, असे बरेचसे प्रश्न तुमच्या परिवाराकडून पण विचारले गेले असतील. तर कसं तुम्ही याच्यातून उभारी घेऊन आणि आज पुन्हा जो तुम्ही गोसेवेचं काम जे आहे, गोरक्षाचं काम हे करताय?
कसायांकडून प्राणघातक हल्ले झाल्यानंतर मी एक असा विचार केला की आपण जे बलिदान देतोय हिंदू धर्माच्या रक्षणासाठी किंवा गोमातेला वाचवण्यासाठी ते खूप कमी आहे. माझ्यासमोर प्रत्येक वेळेला आदर्श होता छत्रपती संभाजी महाराजांचा आणि संभाजी महाराजांचं बलिदान ह्या भारतभूमीमध्ये, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जात असताना त्यांनी हिंदू धर्मामध्ये मृत्यू पत्करण्यासाठी चाळीस दिवस शरीराचं वेगवेगळ्या प्रत्येक अवयवाचं बलिदान दिलं.
बलिदान.
मी त्यावेळेला असा विचार केला की संभाजी महाराजांचं जर एवढं मोठं बलिदान आहे तर आपल्याला झालेला तुटपुंजा त्रास हा खूप कमी आहे.
बिलकुल
झाला तर झाला थोडासा त्रास, त्याच्याने काही होत नाही.
बिलकुल
आणि जे प्राणघातक हल्ले किंवा दवाखाना वगैरे मला बघावं लागलं, जेलमध्ये जावं लागलं, हा एक थोडासा पिरियड असतो. तो पिरियड, तो वेळ संपल्यानंतर आपल्याला स्वतःला असं वाटतं की नाही, आता आपली गरज आहे ह्या कामाला किंवा आपण हे काम केलं तर होईल, ही भावना मनामध्ये ठेवून मी परत कामाला लागलो आणि आज पण काम करतोय.
बिलकुल बिलकुल बिलकुल. जसं आपण सांगितलं की बरेचशा गोवंश आपण वाचवले वाचवलेत. साधारणतः आत्तापर्यंत जसं तुम्ही दोन हजार पाच पासून तर आज दोन हजार पंचवीस म्हणजे जवळजवळ वीस वर्षाचा कालावधी लोटला असेल. आणि आणि अनेक ठिकाणी आपले वृत्तपत्रांमध्ये किंवा सोशल मीडियावर आपण जे गोवंश वाचवले जातात त्याचे व्हिडिओज वगैरे आपण माहिती देत असतो. तर साधारण आत्तापर्यंत किती गोवंशांना आपण न्याय दिला किंवा त्यांचा प्राण वाचवला
तसं आकडा सांगता येणार नाही, आपण फक्त काम करत गेलो, त्याची नोंद कुठं ठेवली नाही, हे दुर्दैव म्हणावं लागेल.
आता सांगता येणार. बिलकुल बिलकुल.
काम करायची उमेद होती, त्या उमेदच्या माध्यमातून काम करत गेलो, गाय गोवंश वाचत गेलो, पण तो आकडा कधी ठेवण्याचा प्रयत्न केला नाही.
बरं बरं.
फक्त एवढं सांगता येईल का परमेश्वराने आपल्याला जी शक्ती दिली त्या शक्तीच्या माध्यमातून काम करत राहिलो.
बिलकुल बिलकुल. आता आपण ज्याचा जो महत्त्वाचा आपला विषय होता की आपण एक सुंदरशी अशी एक छोटीशी आपल्या घराच्याच बाजूला एक गोशाळेचं गोशाळाच म्हणू शकतो किंवा आपण आवड म्हणून जी जी तुम्ही सेवा करता त्याच्यातून आवडीतून हा थोडा व्यवसायाचा पण एक थोडा दृष्टिकोन ठेवून केला असेल, तर याच्याबद्दल थोडं सांगा. सर्वात पहिले तर आपण ही सुरुवात तुम्ही कशी केली आणि तुम्ही हा क्षेत्र कसा निवडला आणि यामध्ये तुम्ही काय भावना ठेवून ह्या का कामाची सुरुवात केली?
तेरा फेब्रुवारी दोन हजार सतराला माझ्या घराजवळच नानावटी पेट्रोल पंपावर पन्नास ते साठ कसायांनी माझ्यावर एक प्राणघातक आणि जीवघेणा हल्ला केला होता.
बरोबर.
त्या हल्ल्यातून मी सुदैवाने वाचलो, म्हणजे पन्नास साठ कसायांनी हल्ला केल्यानंतर सुद्धा मी त्याच्यातनं वाचलो. पण तो हल्ला झाल्यानंतर एक राजकीय दबाव म्हणावा लागेल किंवा दुसरं काही म्हणावं लागेल, तर हल्ला झाल्यानंतर गणेशोत्सवाच्या आधी माझ्यावर तडीपारीचा आदेश मालेगावातल्या पोलिसांनी काढला. आणि मी आपल्या सर्वांना सांगतो की नाशिक जिल्ह्यातनं मला एक वर्षासाठी तडीपार केलं गेलं होतं. आठ वर्ष मी मालेगाव शहर सोडून राहिल्यानंतर जेव्हा मुंबई हायकोर्टात गेलो, तिथल्या वकिलांनी मला मदत केली आणि आठ महिन्यानंतर तो आदेश तडीपारीचा रद्द झाला. पण आठ महिने मी सतत मालेगावाच्या बाहेर असल्यानंतर एक सर्वात मोठा आणि गंभीर प्रश्न तयार झाला का कुटुंबाच्या उपजीविकेचं काय करायचं.
बरोबर.
ते आठ महिने तर निघून गेले, पण आठ महिन्यानंतर एक मोठं आर्थिक गणित बिघडल्यानंतर ती घडी कसं काय बसवायची असा एक मोठा प्रश्न माझ्यासमोर तयार झाला. आणि मला त्यावेळेला मुंबईतले प्रसिद्ध स्वास्थ्य वैज्ञानिक आहे उत्तमजी माहेश्वरी, त्यांनी मला मार्गदर्शन केलं आणि त्यांनी जे मार्गदर्शन केलं त्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून स्वतःचा उदरनिर्वाह व्हावा, आपल्या कुटुंबाचं देखभाल आपल्याला करता यावं आणि एक आर्थिक उत्पन्न आपल्याला मिळावं ह्या दृष्टीने गोसेवा होईल ही भावना मनामध्ये ठेवून मी काही देशी गिर गोमाता आणल्या, त्यांचं पालन पोषण केलं आणि गो पॉझिटिव्ह देशी गिर गोमाता फार्म या नावाने दुधाचा व्यवसाय सुरू केला.
बिलकुल बिलकुल बिलकुल. तर ह्या व्यवसायाच्या माध्यमातून आपण घरोघरी जे दूध वगैरे देण्याचं एक व्यवसाय आपण चालू केलेला आहे, तर याच्यामध्ये आपण काय काय अजून दूध सोडून, कारण की गाय जर म्हटली तर गाय ही फक्त दूध देणारी एखादी पशु नसेल, तर अनेक तिचे जे गोमूत्र आहे, शेण आहे, याचे पण विविध उपयोग आपल्या मानवजातीसाठी बरेचसे केले जातात. त्याच्यात आपण अजून काय काय, जसं दुधाचा व्यवसाय आहे पण त्याच्या जोडीला अजून काय आपण चालू केलेले आहे त्यासोबत?
त्याच्या आधी मी सर्वात आधी आपल्याला असं सांगेल की ह्या ठिकाणी आपण जे दूध ग्राहकांपर्यंत पोहोचवतोय तर इथं कोणत्याही प्रकारचा कृत्रिम चारा वापरला जात नाही.
हम्म. अच्छा, बरोबर, उपलब्ध करून देतो बिलकुल.
जो नैसर्गिक चारा आहे, निसर्ग आपल्याला जो चारा सहज उपलब्ध करून देतो निसर्गाच्या माध्यमातून, अशा प्रकारचा नैसर्गिक चारा आणि मका चुनी, चना चुनी, सरकी ढेप अशा प्रकारचंच पशुखाद्य ह्या गोमातेसाठी आपण वापरतो.
हम्म.
कोणत्याही प्रकारचं बियर खाद्य वगैरे असा प्रकार आपण या ठिकाणी वापरत नाही.
बरोबर.
आणि कोणत्याही प्रकारचं हार्मोनचं इंजेक्शन आज जे सरसकट वापरलं जातं गाय म्हशींचं दूध वाढवण्यासाठी, अशा कोणत्याही प्रकारचा इंजेक्शनचा इथं वापर केला जात नाही.
बरोबर,
आणि मी एक गोष्ट आपल्याला आवर्जून सांगेल की या सर्व गोमाता दिवसभर इथं गोठ्यामध्ये असल्यामुळे या कुठे भटकंतीसारख्या इकडे तिकडे फिरत नाही, त्याच्यामुळे त्यांचा प्लॅस्टिक खाण्याचा संबंध येत नाही.
हम्म. बरोबर,
अशा प्रकारचं चांगल्या दर्जाचं दूध जे लहान मुलांना, रुग्णांना आणि ज्यांना देशी गीर गाईच्या दुधाची आवड आहे अशा ग्राहकांपर्यंत आपण पोहोचवण्याचं काम करतो. आणि दुधाचा व्यवसाय करत असताना ग्राहकांच्या मागणीनंतर असं लक्षात आलं की लोकांना चांगल्या प्रकारच्या दहीची आणि तुपाची पण गरज आहे.
आवश्यकता आहे.
अशा प्रकारचं तूप पण आपण आज ह्या माध्यमातून तयार करतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सर्वांच्या शरीराला आवश्यक किमान दिवसातनं आपण एक चम्मच जरी देशी गाईचं गोमूत्र पिलं पाहिजे, असं गोमूत्र सुद्धा आपण या ठिकाणी संकलित करतोय. आणि आपल्याला कुठेतरी पूजेच्या विधीसाठी शेण लागत असेल किंवा शेणापासून तयार केलेल्या ज्या गौऱ्या आहेत त्या गौऱ्या आपण या ठिकाणी थापतोय आणि त्या गौऱ्या सुद्धा ग्राहकांपर्यंत आणि ज्या ठिकाणी अतिशय गरज आहे पर्यावरणाचं रक्षण व्हावं म्हणून अंत्यविधीसाठी सुद्धा आपण अशा प्रकारच्या गौऱ्या पोचवण्याचं आज आपण गो पॉझिटिव्ह देशी गुरु गोमाता फर्मच्या माध्यमातून एक चांगला प्रयत्न करत आहोत.
बरोबर. आपण इतके साऱ्या ज्या गोष्टी सांगितल्यात की जसं तुमचं दुधाची मागणी तर आहे, त्यासोबत तुपाची मागणी आहे, त्याच्यानंतर अंतिम संस्कार किंवा धर्म धार्मिक कार्यामध्ये गौरी आहे किंवा गोमूत्र यांचा उपयोग आहे. आणि अशा या सर्व संपूर्ण एक छोट्याशा या व्यवसायामध्ये तुम्हाला कोणाकोणाची साथ असते आणि कोण कोण या कामामध्ये तुमची हेल्प करतात? कारण की तुमचा थोडासा आता मध्यंतरी जो सेकंड जो तुमच्यावर प्राणघातक हल्ला झाला होता त्याच्यात तुमच्या पायाचं बरंचसं ऑपरेशन वगैरे तीन ते चार वेळा झालं असं आम्ही पण पाहिलेले आहेत. कारण की माझं पण सौभाग्य होतं की तुमच्यासोबत आपल्या गो अभियानामध्ये खेडपाडे जाऊन जे गोमातेचं आपण जे काही महत्त्व सांगत होतो त्याच्यात मी पण तुमच्या एक सानिध्यात होतो काही दिवस, त्यामुळे तुमचा आणि माझा परिचय बऱ्याच वर्षापासून आहे आणि भेट पण होती. तर अशा याच्या पूर्ण संपूर्ण याच्यामध्ये तुमची साथ कशी कशी घरच्या परिवाराच्याकडून किंवा काही अजून काही आपण जसं मजूर वर्ग लावला जातो का, याच्याबद्दल थोडीशी आम्हाला माहिती द्या.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला या सर्व गोष्टीसाठी गायींना दिवसभर चारा पाणी त्यांची सोडबान करण्यासाठी माझ्या वडिलांची मला मदत होते.
बरोबर.
आणि जे दूध या ठिकाणी आपण संकलित करतो आहेत ते दूध ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मला माझ्या पत्नीची आणि माझ्या लहान मुलाची आणि मुलीची पण या कामासाठी मदत होते.
बरोबर.
याच्याशिवाय आपण घरपोच दूध पोहोचवण्यासाठी जे आपले गरजू गरजू बांधव आहेत, जे माझे मित्र आहेत, अशा मित्रांची सुद्धा मला मदत होते.
बरोबर. हम्म.
दूध काढण्यासाठी आमच्याकडे एक माझा मित्र येतो, त्या मित्राची मदत होते. दोन वेगवेगळे व्यक्ती सकाळी दूध पोहोचवण्यासाठी एक वेगळा व्यक्ती जातो, सायंकाळी दूध पोहोचवण्यासाठी वेगळा व्यक्ती जातो. अशा लोकांची सुद्धा मला या सर्व कामामध्ये मदत होते. हे सर्व काम आधी मी एकटा करत होतो, पण दोन हजार तेवीसला कसाईने परत एक प्राणघातक अपघात माझ्यावर केला आणि त्या अपघातामध्ये मला माझ्या पायाचा गुडघा गमवावा लागला.
बरोबर.
त्याच्यामुळे मला काम करताना मर्यादा आली. पण ही सर्व मर्यादा आल्यानंतर या सर्व लोकांच्या माध्यमातून मला जे बळ मिळालं आणि या सर्वांच्या प्रयत्नाच्या माध्यमातून आज मी हा व्यवसाय करतोय.
बिलकुल. आम्ही तुम्हाला बऱ्याच वेळा तुमच्या अशा अवस्थेत सुद्धा काही ठिकाणी किटल्या घेऊन जाताना आणि मोपेड गाडी जाऊन असताना आम्ही तुम्हाला बघितले आणि तुम्हाला बघून सुद्धा मला माहिती सर्वसाधारण गौसेवकांनी अभिमान घ्यावा आणि एक तुमच्याकडून काहीतरी शिकण्यासारखी वृत्ती व्हावी. मला तर स्वतःला नेहमीच वाटतं की तुम्ही जे काम करतायत तुमच्यासारखं काम माझ्या मते मालेगाव तालुक्यात कोणत्याही युवकाने आजपर्यंत केलेले नाही आहे आणि भविष्यात तुम्ही असेच काम करत राहा. आम्ही ही सजित तुम्हाला शुभेच्छा देतो माझ्या चॅनलच्या वतीने आणि संपूर्ण गोरक्षक आणि गोसेवकांकडून. तर मच्छिंद्र भाऊ, साधारण आता आपल्याकडे किती गोवंश आहे?
आताकडे आपल्या आता आपल्याकडे जवळपास वीस ते बावीस गाय आणि गोवंश आहेत, ज्याच्यामध्ये दहा दुधाच्या गायी आहेत, दहा लहान वासरं आहेत आणि एक सुंदरसा गुरु नावाचा वळू आमच्याकडे आहे गिर जातीचा.
बरं. हां. बर.
असे सर्वपास जवळपास आमच्याकडे सर्व तेवीस गाय गोवंश आहेत.
तर साधारणतः मोस्टली तुमची मी जसं पाहिले की सर्वात जास्त तुम्ही गीर गाईकडेच जरा पाळण्याला प्राधान्य दिलेले आहे. तर साधारणतः ह्या गायींचं कलेक्शन वगैरे म्हणा किंवा तुम्ही क कशा आणि कशा निवडल्या आणि यांना लावण्यासाठी तुम्ही जसं सांगितलं की एक वळू पण आहे, तर यांच्यात ब्रीडिंगमध्ये तुम्ही कसं काम करतात, की म्हणजे अ, पुढची प्रजाती जी ती चांगली दुधारू किंवा शुद्ध अ, यायला पाहिजे, याच्यासाठी तुमचं कसं काम चालतंय?
याच्यामध्ये सर्वात आधी तर मला ह्या व्यवसायामध्ये जे सर्वात मोलाचं सहकार्य मिळालं की गुजरात राज्यातनं आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये जो भरवाड समाजाचा एक समाज आलेला आहे, जो अशा प्रकारच्या देशी गीर गाई सांभाळतो, पाळतो, त्यांना दिवसभर चारायला घेऊन जातो, त्यांच्या दुधाचा व्यवसाय करतो. त्या भरवाड समाजातल्या अनेक लोकांनी मला या क्षेत्रातलं ज्ञान दिलं आणि मला तुम्हाला सगळ्यांना सांगताना अभिमान वाटेल की सन दोन हजार तेवीसला बकरीदच्या वेळेला पोलिसांच्या माध्यमातनं जो देशी गीर जातीचा एक वळू, अतिशय सुंदर वळू, मी असं म्हणेल की काळ्या रंगाचा वळू सहसा गीरमध्ये उपलब्ध राहत नाही, अशा प्रकारचा एक दुर्मिळ वळू आम्हाला तो कसाईच्या माध्यमातून वाचवलेला मुंगशेतल्या सूर्यवंशी गोशाळेच्या माध्यमातून मिळाला आणि तो वळू आज आम्ही ब्रीडिंगसाठी वापरतोय.
उपलब्ध नाही, रेअर आहेत.
खूप सुंदर वळू आहे आणि आम्हाला सर्वांना अपेक्षा आहे की याच्यानंतर जी आमच्याकडे जी गीर जातीची जी पैदास होईल ती उत्कृष्ट आणि उत्कृष्ट दर्जाची होईल.
बिलकुल बिलकुल. तर अ, साधारणतः आपल्याकडे बावीस ते तेवीस गायी आहेत, त्याच्यामध्ये मग मोस्टली कधी कधी आपल्या तर प- याच्या निसर्गाचा देण आहे, कधी कधी बछड्या पण होत असतील आणि कधी कधी नर बछडे पण होत असतील. तर साधारण अ, नर अ, जे बछडे असतात त्यांचा थोडासा एक वर्ष झाल्यानंतर आपण काही उपयोग आपली शेती वगैरे तर नाही या एवढ्या ह्याच्यात, तर आपण त्याचा मग पुढे कसा अ, म्हणजे त्याचे अ, पालन म्हणा किंवा त्याला कोणी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा काही असं आपला हे असतं का म्हणजे?
गोरक्षणाचं काम करताना मला अनेक दिवसातनं बऱ्याच वेळा फोन येतो की आम्हाला एखादा गोरा असेल तर द्या, बैल असेल तर द्या, आम्हाला शेतीसाठी आवश्यक आहे. अशा वेळेला जो गोरा किंवा वळू माझ्या कामात नाहीये किंवा मला इथं नकोय, अशा प्रकारचा गोरा मी शेतकऱ्याला निशुल्क एकही रुपये न घेता पण मी मरेपर्यंत ह्या वळूला सांभाळेल ह्या शब्दावर मी शेतकऱ्याला विनामूल्य असा उपलब्ध करून देतो.
हम्म, हम्म. विश्वासाने तुम्ही.
त्याच्याकडून मी कोणत्याही प्रकारची अपेक्षा ठेवत नाही.
बिलकुल बिलकुल. मच्छिंद्र भाऊ, श- शहरी भागात आपण पाहायला गेले अं, बरेचशा अं, आपल्या हिंदू समाजामध्ये बरेचशा अं, लोकांना गाय पाळण्याची आवड आहे, पण त्यांच्याकडे सवड नसते किंवा मग तशी जागा उपलब्ध नसते आणि काहींकडे जागा पण उपलब्ध आहे पण ते गाय पाळू शकत नाही. आणि एक अं, दुर्दैवाची गोष्ट जी अशी की जे गाय पाळतात तर त्याच्या आजूबाजूचे लोक त्याला त्रास देतात.
हो,
म्हणजे सर्वसाधारण व्यवस्था चांगली ठेवणी आणि अशी परिस्थिती, आता माझी परिस्थिती सांगायला गेलं तर आमच्या एरियामध्ये, संपूर्ण एरियामध्ये फक्त आमच्या एरियामध्ये एकट्याकडे गाय आहे आणि रोज साधारण जेव्हाही काही सण उत्सव असतात तर त्यावेळी आपल्याकडे नैवेद्याला दाखवतात. म्हणजे दुर्दैव इतकं आहे की एवढ्या मोठ्या एरियामध्ये एकच गायला शोधत शोधत लोक घरापर्यंत पोहोचतात. तर याबद्दल तुम्ही काय सांगू शकताल आपले एक हिंदू समाज म्हणून?
आपले आपले पूर्वज म्हणतात ज्याच्या घरी गाय त्याच्या घरी विठ्ठलाचे पाय.
चिपाय.
आपण देवाचं दर्शन घेण्यासाठी मंदिरात जातो, पण ज्याच्या घरी गाय आहे ती गायीची सेवा केल्यानंतर परमेश्वर ते पुण्य आपोआप त्याला घरी अर्जित करायला येतो.
बरोबर.
आणि अशा परिस्थितीत जर मालेगाव सारख्या शहरात जर कोणी गाय त्याच्या घरी ठेवत असेल, तिची सेवा करत असेल, तर त्या सेवेमध्ये आपण सहभागी झालं पाहिजे. इतर ठिकाणी आपलं हिंदुत्व दाखवून काही फायदा नाही. ज्या ठिकाणी खरी सेवेची गरज आहे आणि ज्या व्यक्तीच्या पाठीमागे आपण उभं राहण्याची गरज आहे अशा व्यक्तीच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे आणि कळत न कळत त्याच्या गोसेवेत सहभागी होणं म्हणजे ईश्वराची खरी सेवा आहे.
बरोबर बरोबर. तर साधारण मच्छिंद्र भाऊ, ह्या पण तुमचा तुम्ही गोरक्षक आणि गोसेवक असल्या कारणाने तुम्हाला बी बरेचसे दिवसभरात तुम्ही तर म्हणतो हप्त्यातून आठ दहा कॉल तर मी स्वतः बी तुमचे नंबर कधी कधी शेअर करावे लागतात की अशा अशा ठिकाणी काही वेळा गाई आजारी अवस्थेत असते किंवा काही कधी जखमी अवस्थेत असते किंवा डिलिव्हरीच्या पिरियडमध्ये असते. तर सर्वसाधारण काही लोकांकडे गाय आहे, पण आपले लोक गाईला एक भीक मागण्यासाठी बाहेर सोडून देतात आणि ती गाय काय काय खाते, कारण की उखरीडा आज एवढं स्वच्छता अभियान होऊन सुद्धा अनेक ठिकाणी उखरीडे असतात प्लास्टिकमध्ये, प्लास्टिकचा सर्रास उपयोग करून त्याच्यात खरकटं पोळ्या वगैरे टाकल्या जातात आणि गाय न कळत त्या ग्रहण करते आणि तिच्या तिला आजार वगैरे होत असतात. तर अशा आपले जे पालन करणारे जे गोसेवक म्हणू शकतो यांच्यासाठी आपण काय उपाययोजना किंवा आपण त्यांना काय एक संदेश देऊ शकतो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून?
ज्याने गाय घरी पाळलेली आहे त्याने ती घरी ठेवावी, तिची सेवा करावी. आपण तिला असं भिकाऱ्यासारखं इतराच्या दारामध्ये चारण्यासाठी किंवा तिचं पोट भरण्यासाठी सोडू नये, कारण ती गाय ज्या वेळेला व्यायते तिला वासरू होतं, तिच्या दुधाचा आपण पुरेपूर वापर करतो.
बिलकुल.
आणि जर समजा ती दोन चार महिने दूध देत नसेल तर तिला इतरत्र असं भटकंतीसारखं सोडणं हे योग्य नाही, हे आपलं हिंदू म्हणून लक्षण नाही. आपण या विषयाचा गांभीर्याने विचार केला पाहिजे.
बिलकुल.
आणि जर समजा गाय इतरत्र मोकळ्या अवस्थेत फिरते तर ती प्लॅस्टिक खाते. गायच्या पोटात प्लॅस्टिक गेल्यानंतर ते पचन होत नाही, ते गायच्या आतड्यांना चिटकलेलं असतं आणि मग तिच्या आतड्यांना चिटकलेलं असल्यानंतर तिला एक गंभीर आजार तयार होतो.
होत नाही
तिच्या पोटामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे संसर्ग तयार होतात आणि तो गंभीर आजार तयार झाल्यानंतर काही वर्षानंतर किंवा काही दिवसानंतर ती गाय आपल्यामध्ये राहत नाही. आणि जर समजा तिच्या पोटामध्ये प्लॅस्टिक असेल आणि ते प्लॅस्टिक खाल्लेल्या गायीचं जर दूध आपण पितोय तर ते तिच्या शरीरासाठी पण घातक आहे आणि आपल्या शरीरासाठी पण घातक आहे.
आणि आपल्यासाठी बिलकुल.
हे भान ज्याने गाय पाळलेली आहे त्यांनी ठेवणं गरजेचं आहे. आपण जर गाय पाळलेली आहे तर तिचं संगोपन झालं पाहिजे आणि दिवसभर ती आपल्या दारासमोर असली पाहिजे.
बिलकुल.
हे माझं या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना जाहीर आव्हान आहे.
तर मच्छिंद्र भाऊ, आपण शॉर्टकटमध्ये जसं बरेचसे थोडे शॉर्टकट नाही म्हणताना डिटेल्समध्ये तुमचा प्रवासापासून तर आपल्या व्यवसायापर्यंत, दुधा व्यवसायापर्यंत किंवा आपले जो फार्म आहे तिथपर्यंत सांगितले. तर आपण हा पार्ट आता इथं संपूर्ण एक सेकंड पार्टमध्ये आपल्या थोडे गायींचे दर्शन पण करू आणि प्रत्येक गाई काय काय कॅपॅसिटीची, काय तिच्यात वैशिष्ट्य आहे आपण ते जाणून पण घेऊन त्यासोबत तुम्ही अजून काही इतर माहिती देशाल तर ती पण लोकांपर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर नमस्कार.
धन्यवाद.